नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल.
वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंधराशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सोळाशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर सोयाबीन लोकल आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक आठशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. तरी होते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.